आज प्रज्ञा शांत शांत होती, जास्त काही बोलत नव्हती. त्याला माहिती नव्हतं की निलिमा घरी येऊन गेली ते. ऑफिसमध्ये त्याचं कामात लक्ष नव्हतं. तो प्रज्ञाचा विचार करत होता. काय झालं असेल तिला? रोज मी तिला कॉलेजला सोडायला जायचो, पण आज ते पण तिला नको होतं. आज पूर्ण दिवसात तिने त्याचा एक पण फोन घेतला नव्हता. त्याने श्रुतीला फोन केला आणि तिला विचारले, तू कुठे आहे? दादा मी कॉलेजला आहे. का, काय झालं? बरं, तुझी वहिनी तुला दिसते का कॉलेजमध्ये? दादा मी सांगते तुला वहिनी कुठे आहे ते. ती प्रज्ञाला कॉल करते पण ती रिसीव्ह करत नाही. श्रुती विचार करत कदाचित कॅन्टीनमध्ये असेल. आता लंच ब्रेक पण झाला आहे. ती कॅन्टीनमध्ये येते, पाहते तर पराग आणि प्रज्ञा गप्पा मारत होते. ती बाहेर येऊन त्याला फोन करते, दादा वहिनी तिच्या फ्रेंडसोबत गप्पा मारत आहे कॅन्टीनमध्ये. बरं ठीक आहे, मी ठेवतो फोन. तोच तिथे राज येतो आणि वीरेनला सांगतो, सर ते काल राम सर आणि निलिमा मॅडम काहीतरी प्लॅन करत आहे. एवढं बोलून राज निघून जातो. वीरेन पुन्हा एकदा प्रज्ञाला फोन करतो पण ती उचलत नाही. नंतर मिठीला फोन करून विचारतो, प्रज्ञा कॉलेजमधून आली का? नाही सर, मॅडम नाही आल्या अजून. बरं ठीक आहे. तोच वीरेनला श्रुतीचा मेसेज आला, प्रज्ञा कवितासोबत तिच्या घरी जाते आहे. काही वेळाने वीरेन ड्रायव्हरला घेऊन कविताच्या घरी जायला निघाला. काही वेळातच तिथे पोहोचला. त्याने बेल वाजवली तसं कविताने दरवाजा ओपन केला आणि समोर वीरेन चौधरीला बघून तिला मोठा धक्का बसला. कविता तिची बडबड करत, हे स्वप्न तर नाही ना? हात लावून बघू का त्यांना? तोच पुन्हा आवाज आला, कविता प्रज्ञा कुठे आहे? आता कविता गडबडून, तुम्ही प्रज्ञाला का शोधत आहात? तोच आतून आवाज येतो, कविता माझा नवरा आहे तो, मला नाही तर कुणाला शोधेल? प्रज्ञाचं बोलणं ऐकून कविताला अजून एक धक्का बसतो. काय, तुझा नवरा? आणि ती आश्चर्याने वीरेनकडे पाहते तर तो पण हसून मान हलवून सांगतो, हो तिचा नवरा. खरं तर नवरा म्हटल्यामुळे त्याला खूप आनंद झाला होता. प्रज्ञाने ड्रिंक केली होती आणि तिला चांगलीच चढली होती आणि त्यामुळे ती खूप बडबड करत होती. त्याने तिला तसंच उचलून घेतलं आणि कारमध्ये घेऊन आला. बडबड करत ती वीरेनच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपून गेली. घरी आल्यावर वीरेन तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन आला. इकडे घरी निलिमा आणि राम हजर होते. त्या दोघांना तसं बघून निलिमाला खूप राग आला, पण ती शांत असते, काहीच बोलत नाही. तोच राम वीरेनला आवाज देतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. वीरेन काही न बोलता बेडरूममध्ये निघून जातो. तिला व्यवस्थित बेडवर झोपवून तो खाली येतो. बोल, काय बोलायचं आहे? वीरेन, तू हा जो काही खेळ मांडला आहे ते सगळं आम्हाला माहिती आहे. त्यापेक्षा तू एखाद्या चांगल्या मुलीशी लग्न कर, या प्रज्ञाचा नाद सोडून दे. वीरेन त्यांचं बोलणं फक्त ऐकून घेत होता. ते थांबले तसा तो बोलायला लागला, दादा मला माहिती आहे तू आणि वहिनी मागच्या एक आठवड्यापासून प्रज्ञाची माहिती काढत आहात. ते सगळं सोडा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश राहा आणि मला माझ्या आयुष्यात खुश राहू द्या आणि तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. एवढं बोलून तो बेडरूममध्ये निघून गेला. हे दोघं पण घरी जायला निघाले. राम निलिमाकडे पाहत, काय गं, या वीरेन तर आधीच प्रज्ञाची सगळी माहिती काढली आहे वाटतं. कदाचित काढली असेल. पण त्याने हे लग्न तर कुणासाठी केले आहे? करार तर लग्नाचा झाला आहे. पण हा तिच्या प्रेमात पडला आहे वाटतं. आपण थोडे दिवस थांबूया, मग बघू काय होतंय ते. राम पण काहीतरी विचार करत असतो आणि त्याला काहीतरी आठवतं, पण तो निलिमाला सांगत नाही. वीरेन बेडरूममध्ये आला तर प्रज्ञा बेडवर बसून रडत होती. तिला रडताना बघून तो पटकन तिच्याजवळ गेला. प्रज्ञा, काय झालं? का रडतेय? शांत हो. ती त्याच्यापासून लांब होती. मला हात नाही लावायचा. तुम्ही तर करार झाल्यानंतर मला सोडून देणार. तुम्ही खूप वाईट आहात. तुम्ही मला फसवत आहात. प्रज्ञा, तू हे काय बोलतेय? आणि तुला कोणी सांगितलं की मी तुला सोडून देईल म्हणून? ती त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन तिच्या भरलेल्या डोळ्यांनी त्याच्या डोळ्यात पाहत, तुम्ही मला करार संपला की सोडून जाणार ना? तो तिचे अश्रू पुसत, प्रज्ञा, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आणि तुला पण जाऊ देणार नाही. आणि तो तिला घट्ट मिठी मारतो. वीरेन, तुम्ही माझ्याशी हे करार करून लग्न का केले? तुमचा काही वेगळा प्लॅन आहे का, की जे तुम्हाला पाहिजे त्यासाठी तुम्ही हे अशा पद्धतीने लग्न केले? आणि ती रडायला लागली. प्रज्ञा, शांत हो आणि हे रडायचं बंद कर आधी. तुम्हाला का माझी काळजी असते आणि नेहमी माझ्या जवळ यायचा का प्रयत्न करतात तुम्ही? त्यामुळे तुम्ही मला आवडायला लागले. मी पण प्रेम करायला लागली तुमच्यावर. नंतर तुम्ही असं मला सोडून जाणार तर मी कशी राहू तुमच्याशिवाय? नकळत का होईना तुमची खूप सवय झाली आहे मला. वीरेन तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतो, प्रज्ञा, मी खूप मनापासून तुझ्यावर प्रेम करतो आणि लोकांचं ऐकून असं वागायचं नाही. जर समोरचा व्यक्ती जीव तोडून सांगत आहे की मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, तर त्याच्यावर विश्वास पण ठेवावा माणसाने. प्रज्ञा त्याच्या डोळ्यात पाहत होती. आता बऱ्यापैकी तिची नशा उतरली होती. पूर्णपणे शुद्धीत होती ती. वीरेन काही बोलेल तोच तिने त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवले आणि त्याला किस करू लागली. वीरेन पण तिला बाणरवून किस करू लागला. आज ती पूर्णपणे शुद्धीत हे करत होती. काही वेळाने कपड्यांचा अडसर दूर झाला आणि तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. आज पूर्ण मनाने ती पण त्याला साथ देत होती आणि ते दोन जीव आज पूर्ण मन आणि तन याने एकत्र झाले होते. दोघं थकले आणि एकमेकांना मिठी मारून झोपून गेले. सकाळी सकाळी प्रज्ञाला जाग आली आणि तिला काल रात्रीचं सगळं आठवलं तशी तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल आली, कारण काल ती स्वतः त्याच्याकडे गेली होती. तिला त्यांचे क्षण आठवून ती अजूनच लाजली, कारण तिने काल त्याला सांगितले की ती खूप प्रेम करते त्याच्यावर. ती उठून बाथरूममध्ये गेली आणि तिचं आवरून खाली आली. श्रुती आणि वीरेनच्या गप्पा चालू होत्या. ती येताच वीरेनचं लक्ष तिच्याकडे गेलं तसं त्याने गोड स्माईल केली. तिनेही हसून दोघांना स्माईल करत गुड मॉर्निंग म्हटली. श्रुती तिला फोर्स करत होती, वहिनी आपण सोबत कॉलेजला जाऊ, पण वीरेनने सांगितले मी तुझ्या वहिनीला घेऊन बाहेर जाणार आहे. आम्हाला काम आहे. ते झालं की मी तुला कॉलेजला सोडेल. ओके दादा. एवढं बोलून श्रुती निघून गेली. ती गेल्यावर हे दोघं पण निघाले. प्रज्ञा तर खूप लाजत होती. त्याच्याकडे पाहत पण नव्हती आणि त्याला तिचं हसू येत होतं. तो तिच्याकडे पाहत, आज कोणीतरी एकदम गुलाबाच्या फुलासारखं दिसतंय. त्याचं बोलणं ऐकून ती अजूनच लाजली. थोड्या वेळाने ते कॉलेजजवळ पोचले.
ती बाय बोलून खाली उतरणार तोच त्याने तिचा हात पकडून तिला जवळ ओढले आणि तिच्या कपाळावर किस केले. पण त्याचं मन भरलं नाही म्हणून त्याने तिच्या ओठांवर किस केले. प्रज्ञाने त्याला बाजूला करून लाजत ती बाहेर जायला लागली. अगं थांब, माझं ऐकून तर घे. नाही, मला नाही ऐकायचं. बरं, नाही ऐकायचं तर ती कविता सांगेल ते ऐकशील मग. वीरेन असं का बोलताय की कविता सांगेल ते ऐकशील म्हणून? तिला कळत नव्हते. ती खाली उतरली आणि कविताजवळ गेली. कविता तर तिच्याकडे मोठे डोळे करून पाहत होती. प्रज्ञा तिला हात लावून, असं काय बघतेय? कविता तिची ओढणी प्रज्ञाला देते. या ओढणीची आता सध्या तुला जास्त गरज आहे. अगं पण मला नकोय ओढणी. प्रज्ञा असं काय करते, मी सांगते ना तुला, तर राहू दे तुझ्याकडे. बरं थांब, मी जे सांगते ते ऐक मग तू स्वतः ओढणी मागशील. कविता तिच्या कानात सांगते, डिअर तुझ्या मानेवर जिजूंनी दिलेले लव्ह बाईट्स आहेत आणि ते स्पष्ट दिसत आहे. प्रज्ञा गोंधळून कविताकडे पाहते तर ती हसत असते. ए हसू नको प्लीज. प्रज्ञा तुम्ही तर खूप पुढे गेला आहात वाटतं, तिची मस्करी करत म्हणते. इकडे प्रज्ञाला खूप लाजल्यासारखं होतं आणि ती लाजून कविताला मिठी मारते. बरं चल आता लेक्चर सुरू होईल. आज दुपारी श्रुतीला निलिमाचा फोन येतो. तिला त्यांनी घरी बोलवलं होतं. श्रुती कॉलेजमधून त्यांच्या घरी जाते. इकडे पोचताच निलिमा कामाचं बोलायला लागते. तू त्या दिवशी आमचे काम केले होते तसे आज पण एक काम आहे आणि ते तुला करायचे आहे. श्रुती त्या दोघांकडे पाहत, मला तुमचं कोणतंही काम करायचं नाही, प्लीज मी जाते. तोच रामदादा श्रुतीवर जोरात ओरडतात, आता तू तुझ्या मोठ्या भावाचं काम पण करणार नाही का? तशी ती घाबरून खाली बसते. हा बोला, काय काम आहे करायचं ते. राम तिला सांगत असतो तसे श्रुतीचे एक्सप्रेशन बदलत होते. पण प्रज्ञाला कुठे घेऊन जायचं आहे? तू शांतपणे आमचं बोलणं ऐकून घे. राम श्रुतीला असं काही दाखवतो की ती घाबरते. श्रुती घाबरत, पण त्या प्रज्ञाने तुमचं काय केलं आहे? तिची तर यात काहीच चूक नाहीये, तरी तुम्ही तिला का टार्गेट करत आहात? निलिमा तिच्या खांद्यावर हात ठेवून, हे बघ श्रुती, तुला नंतर कळेलच आम्ही असं का वागतोय ते. तू फक्त आता आमची मदत करावी असं मला वाटतं. बरं, मला विचार करायला वेळ द्या. आज रात्री मी पूर्ण विचार करते. बरं ठीक आहे, तू आज रात्र पूर्ण विचार कर आणि आम्हाला तुझा निर्णय उद्या सांग. श्रुती घाबरतच तिथून सरळ घरी जायला निघाली. इकडे वीरेन ऑफिसमध्ये काम करत होता. तोच राज येतो आणि त्याला कसली तरी इन्फॉर्मेशन देतो. त्याचा अपोजिट बिझनेसमन पार्टनर त्याच्या कंपनीला सध्या खूप मोठा लॉस झाला होता. राजचं बोलणं वीरेन शांतपणे ऐकत होता. जसं राज बोलायचं थांबतो तसा वीरेन त्याच्याकडे बघून स्माईल करत म्हणतो, राज आता तुला चांगलंच माहिती आहे तुला काय करायचं आहे ते. हो सर, मला समजलं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. सर एक बोलू? हा बोल ना राज. सर तुम्ही या बाबतीत प्रज्ञा मॅमशी एकदा बोलावे. आता वीरेनला टेन्शन येत होतं. राज सगळं तिला सांगायचं आहे, पण आता कुठे ती माझ्या आयुष्यात आली आहे आणि ही गोष्ट सांगून मी तिला माझ्यापासून लांब नाही करणार.
कधी ना कधी तिला समजणार तर आहे. पण आता सध्या मला तिला कोणत्याही परिस्थितीत माझ्यापासून लांब करायचं नाहीये. आज वीरेन पहिल्यांदा एवढा हळवा होऊन बोलत होता. सर, सावरा स्वतःला. खरं तर वीरेनने त्याच्या कंपनीला मोठं करण्यासाठी खूप मेहनत घेतली होती आणि तो आज सक्सेसफुल बिझनेसमॅन होता आणि या 3 वर्षात त्याने किती मेहनत केली आहे हे राजने पण पाहिले होते. तशी राजने पण त्याला मनापासून साथ दिली होती आणि अजून पण देत आहे. म्हणून वीरेनचा राजवर खूप विश्वास आहे. राज त्याचं काम करायला निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रुतीने निलिमाला फोन करून सांगितलं, मी तुमची मदत करायला तयार आहे. आणि ती प्रज्ञाजवळ गेली आणि तिला म्हणाली, वहिनी माझ्यासोबत चल ना, मी तुला आज बाहेर एका ठिकाणी घेऊन जाणार आहे. प्रज्ञा नाही म्हणत होती, पण श्रुती तिला घेऊन जाते. श्रुती तिला एका पॅलेसजवळ घेऊन आली. तसा पॅलेस खूप जुना होता. प्रज्ञा श्रुतीकडे पाहत, तू मला इथे का घेऊन आली? अगं वहिनी, असं काय करतेस? हा पॅलेस तुझ्या नवऱ्याचा म्हणजे माझ्या दादाचा खूप स्पेशल आहे. ती असं बोलताच प्रज्ञा त्या पॅलेसकडे बघून निरीक्षण करू लागली. वहिनी, तुला माहिती आहे, या पॅलेससाठी दादाने तुझ्यासोबत लग्न केलं आहे. प्रज्ञा तिच्याकडे शॉक लागल्यासारखी पाहू लागली. श्रुती तिच्याकडे गोंधळून पाहत, तुला दादाने याबद्दल काही सांगितले नाही का? प्रज्ञा तिच्याकडे पाहत, त्यांनी तर मला काहीच सांगितले नाही, पण तू सांग मला. बरं, मी सांगते तुला, पण तू दादाला याबद्दल काहीच सांगू नको. दादा त्यांच्या शिक्षणासाठी बाहेर गेला होता आणि तो ज्या दिवशी इंडियामध्ये येणार होता त्याआधी सुनील दादा आणि निलिमा वहिनीचं लग्न झालं होतं. सुनील दादा तर आउट ऑफ इंडिया असायचा आणि आता पण आहे. इकडे सगळं काही रामदादा पाहत होता, पण तेव्हा कंपनीचा खूप मोठा लॉस झाला. जेव्हा वीरेनदादा इंडियामध्ये आला आणि त्याने कंपनीवर खूप मेहनत घेतली आणि आता कंपनी कुठल्या कुठे नेऊन ठेवली. आता तो सगळं सांभाळत आहे. म्हणून घरचे त्याचं लग्न करायच्या मागे लागले आहे. आईबाबांचा ॲक्सिडेंट झाला होता, त्यात ते वारले. त्यांच्यानंतर आमचा सांभाळ आमच्या अक्काने केला. अक्का म्हणजे माझ्या बाबांची मानलेली बहीण. आमच्या भावंडांपैकी अक्काच्या लाडाचा वीरेनदादा होता. पण काय झालं काही कळलं नाही आणि ती घरातून निघून गेली आणि काही दिवसांनी तिची बॉडी मिळाली. तिचे सगळे विधी कंप्लीट केले. त्यात 10 ते 12 दिवस निघून गेले. वीरेनदादा अक्काच्या रूममध्ये गेला. त्याला एक फोल्डर दिसतं. तो ते फोल्डर ओपन करून वाचतो तर त्यात लिहिलं होतं, वीरेन, तू जर लग्न केलंस तर हा पॅलेस तुला मिळेल आणि त्याने तुझ्याशी लग्नाचा करार करून लग्न केले. आता माझी अक्का जाण्याला पुढच्या आठवड्यात 25 वर्ष होतील. खरं तर या पॅलेससाठी दादाने तुझ्याशी लग्न केलं आहे. चल आतमध्ये, तुला काहीतरी दाखवते. ही अक्काची रूम आहे. या रूमला दादा छान डेकोरेट करणार आहे आता 1-2 दिवसामध्ये. त्या रूममध्ये खूप सारे फोटो असतात. प्रज्ञा ते सगळे फोटो पाहत होती. श्रुती तिला एक फोटो दाखवते आणि म्हणते, ही माझी अक्का आहे आणि हे आम्ही लहान असतानाचे फोटो आहे आणि हे बघ, माझ्या अक्कांना या माणसाशी लग्न करायचं होतं, पण त्या माणसाने माझ्या अक्काला नकार दिला आणि तो निघून गेला. त्यानंतर अक्का कुठेतरी निघून गेली आणि भेटली तर तिची बॉडी. प्रज्ञा त्या माणसाच्या फोटोकडे एकटक पाहत होती आणि त्या माणसाचा फोटो बघून तिला खूप मोठा धक्का बसला होता.
त्या फोटोकडे अजून पण ती पाहतच होती. तोच श्रुतीने तिला विचारले, वहिनी काय झालं, काय बघतेय? नाही काही नाही, आपण घरी जायचं का श्रुती? श्रुती पण हो चल. आणि त्या दोन्ही घरी जायला निघाल्या. अर्धा पाऊण तासाने त्या घरी पोहोचल्या. प्रज्ञा घरी येईपर्यंत शांत होती, काहीच बोलत नव्हती. ती तिच्या रूममध्ये जाते आणि तिला लागणारं सामान पॅक करते आणि तिच्या घरी जाते. जायच्या आधी एक चिठ्ठी वीरेनसाठी लिहिते आणि निघून जाते. काही वेळाने वीरेन घरी येतो. त्याला प्रज्ञा कुठे दिसत नाही. तोच त्याचं लक्ष टीपॉयवर ठेवलेल्या चिठ्ठीकडे जातं. ती ओपन करून तो वाचायला लागतो. मला माझ्या घरी जायचं आहे. खूप दिवस झाले त्यांना भेटले नाही. मला त्यांना भेटायचं आहे आणि त्यांच्यासोबत काही दिवस राहायचं आहे. पण मी इकडे जरी जात असली तरी तू मला खूप मिस करेल. I love you Viren. त्याला वाटलं तिला खरंच तिच्या फॅमिलीसोबत वेळ घालवायचा असेल म्हणून ती गेली असेल असा विचार करून तो फ्रेश व्हायला निघून जातो. तो फ्रेश होऊन आला. त्याने तिला कॉल केला पण तिने उचलला नाही. त्याने 4 ते 5 वेळा फोन केला पण तिने उचलला नाही. आता वीरेनला तिची खूप आठवण येत होती आणि तो तिला भेटायला तिच्या घरी आला. त्याने बेल वाजवली तसा प्रज्ञाने दरवाजा ओपन केला. त्याला समोर बघून एकदम शॉक झाली, पण घरी असल्यामुळे ती नॉर्मल झाली. तोच तिची आई बाहेर आली आणि हसून, अरे सर तुम्ही या ना, बसा. प्रज्ञा जा पाणी घेऊन ये. प्रज्ञा आत गेली. मावशी प्रज्ञा इथे का आली आहे? ती काही बोलली का तुम्हाला? नाही, मला तर काही बोलली नाही. मावशी मला भीती वाटत आहे, तिला काही समजले तर नसेल ना? मला तरी नाही वाटत नाही समजले असेल काही म्हणून. पण तुम्ही एक काम चांगलं केलं, मला सगळं काही खरं खरं सांगितलं ते. मावशी जे झालं ते झालं, पण आता माझ्यासाठी प्रज्ञाच सर्व काही आहे. तोच प्रज्ञा कॉफी घेऊन आली. तिने आई आणि वीरेनला कॉफी दिली. कॉफी पिऊन वीरेन प्रज्ञाला बाय करून जायला लागला. तोच तिची आई बोलली, तू त्यांना सोडायला बाहेर जा. ते दोघं बाहेर आले. वीरेन तिचा हात पकडून तिला गाडीत घेऊन गेला. ती शांत बसली होती आणि वीरेन तिला पाहत होता. वीरेनने तिला मिठी मारली. खरं तर तिला पण आता त्याची गरज होती. ती शांत होती, काहीच बोलत नव्हती. प्रज्ञा मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून तुला इथे भेटायला आलो मी. स्वीटी आपण मावशी, तुझी आजी आणि राहीला आपल्या घरी घेऊन जायचं का? तो स्वीटी बोलल्यामुळे तिला खूप आनंद झाला होता. वीरेन मला काही दिवस माझ्या घरी थांबायचं आहे, प्लीज थांबू द्या ना. तिचं बोलणं ऐकून त्याला वाईट वाटलं, पण तिच्यासाठी त्याने मान्य केलं. बरं तू राहा इथे, पण मी तुला भेटायला रोज येत जाईल, त्याला तू नाही म्हणू शकत नाही. तिच्या दोन्ही गालावर किस करत तो म्हटला. प्रज्ञा मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, तुझ्याशिवाय नाही राहू शकत. प्लीज तू लवकर घरी ये. हो मी लवकर येण्याचा प्रयत्न करते. बरं चल मी जातो घरी, पण उद्या सकाळी येईल. ती पण हसून हो या आणि त्याच्या गालावर किस करून खाली उतरते. दुसऱ्या दिवशी ती उठायच्या आधी वीरेन तिच्या घरी आला होता. आज तिच्या आईने त्याच्या आवडीचा नाश्ता बनवला होता. ते सगळे हसत खेळत नाश्ता करतात. वीरेन तिला कॉलेजजवळ सोडतो, तिला मिठी मारतो आणि ऑफिसला निघून जातो. तोच तिला कोणीतरी आवाज देतात तशी ती थांबते आणि मागे वळून पाहते तर समोर मिसेस आणि मिस्टर महाजन उभे असतात. त्यांना बघून प्रज्ञाला खूप राग आला. ती जोराने ओरडत, इथे का आला आहात? तोच ती बाई बोलते, तुलाच भेटायला. जशी तुझी आई तशीच तू पण आहे. हे बघा मला तुमच्याशी काहीही बोलायचं नाहीये आणि माझं लेक्चर आहे, आता मला उशीर होतोय.
आज तुला उशीर झाला तरी चालेल पण आमचं ऐकून घ्यायचं आहे. हे बघ, ज्या वीरेनसोबत तू फिरत असते ना तो लवकरच माझ्या मुलीसोबत लग्न करणार आहे आणि तू त्याच्यापासून लांब राहायचं. ते दोघं प्रज्ञाला सांगत होते. हे बघा, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाहीये आणि मला उशीर होतोय एवढं बोलून ती निघून गेली. हे तिघं बोलत असताना एक माणूस त्यांच्यावर लक्ष ठेवून होता. ते गेल्यानंतर त्याने कुणाला तरी फोन केला आणि हे जे काही बोलत होते ते सगळं काही त्यांना सांगितलं आणि एक व्हिडिओ पण पाठवला. ज्याला तो व्हिडिओ पाठवला होता तो राज होता. राजने व्हिडिओ पाहिला आणि तसाच वीरेनजवळ आला आणि त्याला तो व्हिडिओ दाखवला. तो व्हिडिओ बघून वीरेनला खूप संताप आला. पण तो शांत राहून, राज आपल्याला त्यांच्याकडे अजून लक्ष द्यावं लागणार आहे. त्यांच्या एक एक मिनिटाची खबर मला हवी आहे राज. सर तसे आपले लोक त्यांचे काम चोखपणे पार पाडत आहे. मी अजून एक दोन जणांना कामाला लावतो. आणि अजून एक सर, श्रुतीला मी एकदा कॉलेजमधून राम सर आणि निलिमा मॅडमच्या घरी जाताना पाहिलं होतं. राज, ही गोष्ट तू मला आधी का नाही सांगितली? सर ते फक्त भेटले होते, पण का भेटले होते ते अजून कळले नाही म्हणून मी तुम्हाला सांगितले नाही. बरं ठीक आहे. इकडे प्रज्ञाच्या एक्झाम चालू होत्या. टेन्शन न घेता ती पेपर देत होती. आज तिचा शेवटचा पेपर होता. त्यानंतर ती पूर्णपणे मोकळी होती. ती तिच्या घरी असल्यामुळे वीरेनच्या तिकडे फेऱ्या वाढल्या होत्या. पण ती असं वागत होती त्यामुळे वीरेनला सगळं नॉर्मल असं वाटत होतं. पण आतून ती खूप दुःखी होती. कुणाजवळ बोलू पण शकत नव्हती. आणि तसंही त्याचा करार 2 महिन्यांनी संपणार होता. त्यानंतर तू काय करशील प्रज्ञा हे विचार तिला त्रास देत होते. ती कविताच्या घरी जाते. तिथे पण शांत असते, काहीच बोलत नाही. प्रज्ञा, काय झालं आहे? कसला एवढा विचार करतेय? कविता, माझ्या बाबतीत काय घडलं आहे हे तुला मी सांगितलं आहे. हो प्रज्ञा, मला माहिती आहे. पण जीजू तुझ्यावर मनापासून प्रेम करतात मला वाटतं. तू एकदा बोल त्यांच्याशी, तुला तेव्हाच तुझ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. बरं सोड तो विषय. आता एक्झाम संपली आहे तर आपण फिरायला जायचं का? जाऊया. अगं माझ्या मावशीकडे जाऊया कर्जतला. सध्या ती इंडियामध्ये नाही आहे तर तिच्या घरी कोणीच नाही आहे. मी फोन करून विचारते मावशीला, म्हणजे ती तिच्या गार्डला सांगून आपली सोय करून ठेवेल. बरं चालेल. आज रात्री घरी जाते आणि माझं सामान घेऊन येते. बरं चल आता घरी जाते, नाहीतर राही यायची इथे बोलवत. आणि ती घरी निघून जाते. वीरेनला मेसेज करून सांगते मला घ्यायला या. वीरेन तिला घ्यायला जातो. गाडीत बसल्या बसल्या वीरेनला सांगते, ते मला आता सुट्टी आहे तर मी आणि कविताने प्लॅन केला आहे बाहेर फिरायला जायचा. वीरेन हसून, अरे वा छान. ते कविताच्या मावशीचे घर कर्जतला आहे. सध्या तिची मावशी आउट ऑफ इंडिया आहे तर आम्ही त्यांच्या घरी जाणार आहोत. बरं मी पण येईल तुमच्यासोबत. वीरेनचं बोलणं ऐकून प्रज्ञा गोंधळून त्याच्याकडे पाहते. ते आम्हा मैत्रिणीमध्ये तुम्ही काय कराल? का मी आलेलं तुला आवडणार नाही का? की तुला मला तुमच्यासोबत येऊ द्यायचे नाही आहे? नाही तसं काही नाही. बरं तो विषय सोड आता. तू मला माझ्याजवळ पाहिजे आहे. आणि तो तिला घट्ट मिठी मारतो. ड्रायव्हर असल्यामुळे ती अनकम्फर्टेबल वाटत होती. वीरेनच्या लक्षात येताच त्याने एक बटन दाबले आणि मध्ये एक पार्टिशन ओपन झाले. आता त्याने त्याची मिठी अजूनच घट्ट केली. खरं तर या मिठीची गरज तिला पण होती, कारण ती आतून पूर्णपणे तुटली होती. तिला भरून आले होते. जवळजवळ 10 ते 15 मिनिट ते दोघं एकमेकांच्या मिठीत होते.
तो तिला आवाज देतो तर ती झोपलेली होती. त्याला हसू आलं. त्याने तिच्या कपाळावर किस केले आणि तिचे केस कुरवाळत बाहेर बघू लागला. काही वेळाने ते घरी पोचले. तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन गेला आणि नीट झोपवलं आणि तो पण झोपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघं पण लवकरच उठले होते. वीरेनला दूध पाहिजे होतं तर त्याने मिठीताईकडून दूध मागवून घेतले. मिठीताई दूध घेऊन आल्या. आणि त्यांनी टीपॉयवर ठेवले. प्रज्ञाने पटकन ग्लास उचलून पिऊ लागली. जिला दूध आवडत नाही ती आज आवडीने दूध पित होती. याचं वीरेनला आणि मिठीला खूप आश्चर्य वाटत होतं. काय झालं असेल प्रज्ञाला? ती प्रेग्नेंट तर नसेल ना? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.